आदेश अलख निरंजन. मी विकासनाथ, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक. आज आपण भेटत आहोत धर्मनाथ बीज निमित्त राज्यस्तरीय चित्रकला आणि निबंध स्पर्धेचे आयोजन. अखिल भारतीय नाथपंथी साधक परिवार आणि नाथ संप्रदाय साहित्य प्रचार प्रसार अभियान या अंतर्गत प्रथमतःच राज्यस्तरावर धर्मनाथ बीज या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन सर्व वयोगटातील विद्यार्थी, तरुण विद्यार्थिनी आणि साधक यांच्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. ज्यांना कोणा या चित्रकला स्पर्धेमध्ये तसेच निबंध स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी या व्हिडिओच्या खालील लिंकवर क्लिक करून आपला सहभाग नोंदवण्यासाठी कोणत्या स्पर्धेत इच्छुक आहात त्यासाठी नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. या स्पर्धेचा निकाल हा पुढील महिन्यात असून पारितोषिक वितरण समारंभ हा सिन्नर येथील गुरु गोरक्षनाथ मंदिर ट्रस्ट च्या अखत्यारीत असलेल्या आपल्या सामाजिक सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. यासाठी संपूर्ण राज्यातून विविध स्तरावरून, विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून नाथ बांधवांनी, नाथ साधकांनी, नाथ भक्तांनी या प्रथमच घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवावा हीच गुरु गोरक्षनाथ चरणी प्रार्थना. सर्वांना आदेश अलख निरंजन. धन्यवाद.